आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal शहरावर उन्हाळ्यापूर्वीच पाणी टंचाईचे मोठे संकट. kavathemahankal शहरातील काही भागांना 3 ते 4 दिवसातून एकदा पाणीपुरवठा. kavathemahankal शहरातील काळे प्लॉट, विजयनगर, कुच्ची रस्त्यालगत असणाऱ्या भागांना 3 ते 4 दिवसातून एकदा 10 मिनिटे पाणीपुरवठा केला जात आहे. काळे प्लॉट परिसरातील विहिरीने तळ गाठल्याने पाणीपुरवठ्याचे संकट शहरातील काही भागांवर येऊन ठेपले आहे. उन्हाळा सुरू होण्यापूर्वीच नागरिकांना पाणी समस्येला सामोरे जावं लागत आहे. शहरातील काळे प्लॉट परिसरामध्ये नगरपंचायतीची मोठी विहीर आहे. या विहिरीमध्ये पाणीसाठा पूर्णपणे खालावलेला आहे. पाण्याने तळ गाठल्याने पाणीपुरवठा व्यवस्थित होऊ शकत नाही. यामुळे या विहिरीवरून पाणीपुरवठा केल्या जाणाऱ्या भागात 3 ते 4 दिवसातून एकदा 10 ते 15 मिनिटे पाणी सोडले जात आहे. उन्हाळा सुरू होण्यापूर्वीच नागरिकांना पाणी टंचाईला तोंड द्यावे लागत आहे. काळे प्लॉट परिसरात असणाऱ्या विहिरीला म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून पाणी सोडण्यात आले तर पाणी पातळीत वाढ होते. याबाबत या भागातील अजय पाटील यांना विचारले असता काळे प्लॉट, विजयनगर, कुच्ची रस्त्यालगत असणाऱ्या भागांना पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीची पाणी पातळी वाढवण्यासाठी म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून पाणी कालपासून सोडण्यात आलेले आहे. पाण्याचा वेग कमी असल्याकारणाने 4 ते 5 दिवसात विहिरीपर्यंत पाणी पोहोचेल अशी अपेक्षा आहे. येणाऱ्या काही दिवसात पाणी पुरवठा व्यवस्थित सुरू होईल असे मत अजय पाटील यांनी KK Marathi न्यूजशी बोलताना व्यक्त केले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.